नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. मी नेहमी म्हणतो की तुमच्या या जीवनातला जो आनंद आहे, सुख आहे, दुःख आहे, आजार आहेत, जे काही तुम्ही भोगता चांगलं वाईट, ते पूर्वजन्माच्या कर्माशी संबंधित असतं. आपण जे कर्म करतो तेच आपल्या वाट्याला फिरून येत असतं, यामध्ये काही वेगळं घडत नसतं. मग बऱ्याच मंडळींना हा प्रश्न पडतो की या जन्मामध्ये आमची कर्म ही कधीच वाईट नाहीयेत, आम्ही नित्य उपासना करतो, सगळ्यांशी चांगलं वागतो, तरी पण आमच्या वाट्याला ही कर्म का येतात? हे समजण्याआधी आपण कर्माचे प्रकार किती आहेत ते पाहू. कर्माचे विविध प्रकार आहेत आणि त्यानुसार माणसाला विविध त्रास हे भोगावे लागतात. पहिला जो कर्माचा प्रकार आहे तो म्हणजे पूर्वजन्म कर्म. याचा ग्रह प्रतिनिधी श्री शनी आहे. पूर्वजन्मात केलेल्या कर्माची फळं ही या जन्मामध्ये भोगावी लागतात. यामध्ये आयुष्यात कारण नसताना सततचा संघर्ष असेल, कष्ट येणं असेल, आजारपण असेल, मिळालेल्या यशापेक्षा अधिक परिश्रम करावे लागणं असेल. याचा ग्रह प्रतिनिधी हा श्री शनी असल्यामुळं कर्म, कष्ट, न्याय आणि भोगाचं प्रतीक असतात. म्हणून बऱ्याच मंडळींना मागच्या जन्मातली कर्मामुळे या जन्मात खूप साऱ्या गोष्टी भोगाव्या लागतात, फेडाव्या लागतात. दुसरं कर आहे कर्म आहे घराण्य कर्म, म्हणजे अनुवांशिक कर्म. याचा ग्रह प्रतिनिधी राहू आहे. घरात जे वाडवडील, पंजोबा, आजोबा जे असतात त्यांच्या कर्माचा परिणाम आपल्या अपत्यांवर येत असतो. उदाहरणार्थ पिढ्यानपिढ्या चालत आलेले आजार, कर्ज, वाद, वाईट सवयी घराण्यातल्या काही दोषांमुळे सतत अस्थिरता निर्माण करतात. याचा जो ग्रह आहे तो प्रतिनिधित्व करतो तो राहू. अनुवंश, वंश परंपरा, रहस्यमय दोषांचं प्रतीक हे मानलं गेलं. म्हणजे घराण्यामध्ये कोणी कोणावर अन्याय केला असेल तर त्याचं फळ हे पुढच्या पिढीला सुद्धा भोगावं लागतं. त्याच्या पुढचा जो कर्माचा प्रकार आहे तो मातृकर्म, ग्रह प्रतिनिधी चंद्र. आईच्या कोणत्याही पूर्वकर्माचे चांगले वाईट परिणाम मुलावर पडतात. उदाहरणार्थ आईच्या मानसिक स्थितीचा मुलाच्या मनावर प्रभाव पडणे, आईच्या पुण्यामुळे मुलाला सौम्य स्वभाव किंवा भाग्य लाभणे. अर्थात ग्रह प्रतिनिधी जो चंद्र आहे तो माता, मन, भावना आणि संवेदनाचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आईच्या पुण्याईचं फळ देखील, आईच्या कर्माचं फळ देखील तिच्या मुलांना मिळत असतं. पुढचं आहे पितृकर्म, म्हणजे ग्रह प्रतिनिधी जो आहे तो सूर्य. वडील जे पूर्वकर्म करतात त्या पूर्वकर्माचा परिणाम त्या अपत्यावरती येतो. उदाहरणार्थ जर वडिलांचं पापकर्म असेल तर ते मुलाच्या प्रगतीमध्ये अडथळेकारक ठरतं. पितृपुण्य असल्यास सत्ता, प्रतिष्ठा आणि नेतृत्व गुण सहज मिळतो. ग्रहप्रतिनिधी अर्थात सूर्य असल्यामुळं वडील, आत्मबल, अधिकार, कर्तव्य याचा तो प्रतिकात्मक आहे आणि त्यामुळे वडिलांचं कर्म हे मुलांना देखील भोगावं लागू शकतं. पाचवं आणि पुढचं कर्म आहे ते म्हणजे पती पत्नी पूर्वकर्म. ग्रह प्रतिनिधी आहे शुक्र. पूर्वजन्मातल्या वैवाहिक व्यवहाराचे परिणाम या जन्मातल्या दाम्पत्य जीवनावर येतात. म्हणजे काही बायका नवऱ्यांना फार छळछळ छळतात किंवा काही पुरुष बायकांना छळछळ छळतात. वैवाहिक जीवनामध्ये सतत वाद, मतभेद होणं किंवा अत्यंत प्रेमळ आणि सुखी आणि आनंदी संबंध निर्माण होणं हे सुद्धा यामुळे घडतं. ग्रहप्रतिनिधी अर्थातच शुक्र आहे. प्रेम, संबंध, दाम्पत्य सुख आणि सौंदर्याचं प्रतीक हा मानला गेलाय. तसंच एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचा देखील या गोष्टीत समावेश होतो. पुढचं आहे ते संतती कर्म.
याचा ग्रह प्रतिनिधी गुरु आहे. संततीशी संबंधित पूर्वकर्म व भविष्य काळात संतती संबंधित घटना, उदाहरणार्थ मूल होण्यास विलंब लागणे किंवा अडथळे येणे, मूल अत्यंत ज्ञानवान, संस्कारी किंवा भाग्यशाली होणे. अर्थात हे सगळं जे घडतं ते या संतती कर्मामुळे. अर्थात प्रतिनिधी जो आहे तो गुरुग्रह आहे. ज्ञान, धर्म, संतती, पुण्य आणि विस्तार यांचा तो प्रतीक आहे. त्यामुळे संतती कर्म देखील तितकंच महत्वाचं आहे. पुढचं जे आहे ते इष्ट कर्म, याचा ग्रह प्रतिनिधी इष्टमित्र कर्म, याचा ग्रह प्रतिनिधी बुध आहे. तुम्ही एखाद्या मित्रांच्या संपर्कात येता तो त्या लोकांचा कार्यकर्म प्रभाव आपल्यावरती पडतो. उदाहरणार्थ चुकीच्या लोकांच्या संगतीत गेल्यास नुकसान होतं. योग्य मित्रांमुळे जीवनात चांगल्या संधी आणि मार्गदर्शन मिळतात. त्यामुळे काही मित्रांमुळे लोकांचे जीवन उद्ध्वस्त होतात, तर काहींमुळे लोकांचं आयुष्याचं कल्याण होतं. हे पूर्वजन्माच्या कर्मामुळे घडतं. अर्थात ग्रह प्रतिनिधी बुध, बुद्धी, मित्र, संवाद आणि संबंधाचं प्रतीक असा मानला गेलेला आहे. पुढचं जे कर्म आहे ते आहे आठवं कर्म आपण म्हणूया, ते भूमिकर्म किंवा वास्तुकर्म. याचा ग्रह प्रतिनिधी मंगळ आहे. ज्या भूमी, घर किंवा वास्तूत आपण राहतो तिचा देखील आपल्या जीवनावरती प्रभाव होत असतो. चुकीच्या वास्तूमुळे, चुकीच्या पद्धतीने वास्तू बांधल्यामुळं वाद, खर्च, आजारपण आणि अडथळे वाढतात. चांगल्या वास्तूमुळे प्रगती, उत्साह आणि समृद्धी मिळते. अर्थात ग्रह प्रतिनिधी मंगळ असल्यामुळं तो जमीन, वास्तू, ऊर्जा, धैर्य आणि स्थिरतेचं प्रतीक आहे. त्यामुळे वास्तूला देखील कर्म असतं. त्यामुळे वास्तूचं कर्म चांगलं असेल तर तुमचं चांगलं होतं किंवा त्याच वास्तूत गेल्यानंतर तुमचं नुकसानही होतं. आता यातनं आपल्याला काय कळतं तर कर्मफळ जरी अटळ असली तरी दीर्घकालीन सतत उपासना, संस्कार, योग्य विचार आणि कुळदेवाची कृपा यामुळे प्रतिकूल कर्माचे अनुकूल भवितव्यात रूपांतर होणं शक्य असतं. तुम्ही करत असलेलं नामस्मरण, तुम्ही तुमच्यावरती असलेली गुरुची कृपा या गोष्टी देखील तुम्हाला या सर्व कर्मातून बाहेर काढण्यास मदत करतात. मात्र जी अक्षम्य कर्म आहेत ती मात्र आपल्याला भोगावीच लागते. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. हा कार्यक्रम आवडला असेल आणि ह्या कर्मांपैकी कुठल्या कर्माविषयी आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkar तुम्हाला ओम साई.